नमस्कार, नो एव्हरीथिंग या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचे मनापासून स्वागत करते. आपण या ज्या साली तुम्ही स्क्रीनवरती पाहतात या साली आपण संत्री खाल्ल्यानंतर फेकून देतो, परंतु आजचा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही संत्र्याचे साल कधीच टाकून देणार नाहीत याची मला खात्री आहे. या सालीपासून आपण छान असं एक सोल्युशन बनवणार आहोत, जेणेकरून आपल्या केसांचे आरोग्य छान होणार आहे, आपले केस मस्त होणार आहेत, तंदुरुस्त होणार आहेत. त्याचबरोबर मेन म्हणजे तुमच्या केसामध्ये झालेला कोंडा अगदी काही दिवसामध्ये पूर्णपणे निघून जाणार आहे. तर त्यासाठी या इथं एका संत्र्याचे साल घेतलेले आहेत. तर इथं गॅसवरती मी पातेलं गरम करण्यासाठी ठेवलंय, त्यामध्ये आपण एक साधारणतः अर्धा लिटर पाणी टाकायचं आहे. हे जे पाणी वापरायचं आहे ते आपण पिण्याचं पाणी वापरायचं आहे. तर इथं पाणी गरम झालंय, त्यामध्ये आपण हे साल जे आहेत ना ते टाकून द्यायचे आहेत आणि साधारणतः 10 ते 15 मिनिट अगदी कमी गॅसवरती हे छान असं आपण तयार करून घेणार आहोत. संत्रीमध्ये व्हिटॅमिन सी मोठ्या प्रमाणामध्ये असल्यामुळे या संत्र्याच्या सालीचा वापर आपण आपल्या चेहऱ्यावरील पिंपल्स, त्याचबरोबर जे काही काळे डाग वगैरे आहेत त्यासाठी देखील करू शकतो, परंतु केसांसाठी ही जी गोष्ट आहे ना ती अत्यंत वरदान अशी आहे. तर आता या इथं पाण्याला छान उकळी यायला सुरुवात झालेली आहे. साधारणतः 10 मिनिटापर्यंत छान असे हे साल आपण पाण्यामध्ये उकळून घेतलेले आहेत. तुम्ही पाण्याचा कलर पाहू शकता, पूर्णपणे चेंज झालेला आहे, म्हणजेच यामधील जो अर्क आहे तो पाण्यामध्ये छान असा उतरलेला आहे. तर आता आपण हे सोल्युशन या इथं गाळणीने गाळून घेऊया. तर इथं आता हे साल छान असे म्हणजे शिजलेले आहेत ते, तर त्याचा देखील एक तुम्हाला उपाय सांगणार आहे. तर या इथं छान असं हे सोल्युशन आपलं तयार आहे. तर हे जे मिश्रण आहे ते थंड झाल्यानंतर आपण याच्यामध्ये शॅम्पू ॲड करायचा आहे आणि या पाण्याने आपले केस धुवायचे आहेत. म्हणजेच आपण हे सोल्युशन वापरलं तर नक्कीच तुमच्या केसातील कोंडा एका वापरानंतर तुम्हाला लगेचच कमी होणार आहे असं तुम्हाला लगेचच जाणवणार आहे. तुमच्या डोक्यामध्ये जर काही इन्फेक्शन असेल ते देखील पूर्णपणे निघून जाणार आहे. हा झाला पहिला उपाय. त्याचबरोबर आता हे जे साल आपण या इथं शिजवून घेतलेले आहेत तर याचा आपण छान असा फेस पॅक बनवायचा आहे आणि तो आपल्या चेहऱ्यावरती अप्लाय करायचा आहे. याच्यामुळे तुमच्या चेहऱ्यावरील जे काही डेड सेल्स आहेत ते निघून जाणार आहेत. त्याचबरोबर चेहऱ्यावरती वारंवार पिंपल्स येत असतील, वांग असेल, या देखील समस्या तुमच्या कायमच्या दूर होणार आहेत. हा जो फेस पॅक आहे तो तुम्ही आठवड्यातून 2 वेळेस लावायचा आहे. त्याचबरोबर हे जे सोल्युशन आहे ते देखील तुम्ही केस धुण्यासाठी 2 वेळेस वापरायचं आहे. तुम्ही एका आठवड्यामध्ये चेहरा आणि केस अगदी छान पद्धतीने तुम्ही बनवू शकता. नक्की तुम्ही हा उपाय ट्राय करा. जर तुम्हाला हा उपाय आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा उपायासोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.